आणि तुम्ही बघू शकता आज मी गुळाचा चहा नाही तर हे मसाला दूध पिते, जे की काल बनवलं होतं बायकांसाठी. जरा जास्तच बनवलं मी ॲज ऑलवेज आणि ते बरंच उरलं आहे. तर हा माझा दुसरा ग्लास आहे. मला खूप टेस्ट खूप छान आहे, त्याच्यामुळे मी कंट्रोल नाही करत आहे. हॅलो एव्हरीवन, सुपर मॉम या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. आणि आज मी बऱ्याच दिवसानंतर माझी ही इंडो वेस्टर्न म्हणू शकतो आपण या कुर्तीला कुर्ती वेअर केली आहे ॲक्च्युली मी आज ब्लू अँड व्हाईट कलरमध्ये जी आहे, बरीच जुनी आहे, पण ही घालण्याचं कारण असं की माझी जी इथली मैत्रीण आहे स्वाती, जिला प्रशांतजींनी बहीण मानलंय, तर तिचे आज वैभव लक्ष्मीच्या शुक्रवारचं उद्यापन आहे. आता प्रत्येकाची आपली आपली पद्धत असते आणि छानच करते ती. मला तर खूप छान वाटलं ऐकून. काल ती माझ्याकडे आली होती गुरुवारच्या उद्यापनांना, रात्री ती पुन्हा आली आणि तिने मला सांगितलं की वस्तीमध्ये जे गरीब लोक राहतात तर साठ लोकांचं तिला जेवण बनवायचं आहे. तर ती बोलली की तू मला मदतीला येशील का? म्हटलं तू एवढं छान काम करते, पुण्याचं करते, काय विचारायचा प्रश्न झाला का? म्हटलं तो नक्कीच येईल मी. तर मला तिला आज मदतीला जायचंय. ती खीर पुऱ्या आणि खीर पुऱ्या आणि बटाट्याची भाजी करणार आहे. आणि ते जे सिल्वर बॉक्स असतं ना, आपण पार्सल मागवतो, त्यांना काही म्हणत असेल तुम्हाला माहीत असेल तर सांगा, तर ते त्याच्यामध्ये पॅक करून वस्तीमध्ये तिचे मिस्टर जाऊन देऊन येणार आहे. तर मग ते बनवण्यासाठी मी तिला मदतीला जाणार आहे. तिची पद्धत आपल्याला नाही माहिती, पण मी म्हटलं ॲटलिस्ट आपण इंडियन काहीतरी वेअर करू, म्हणून मी ही कुर्ती वेअर केली आहे. सकाळचे सगळे कामं माझे झाले. तेच की मी जेव्हा रेडी होते ना तेव्हा मला वाटतं की अरे वा चला घ्या रेडी, म्हणजे हे बघा स्किन केअर केलं थोडंसं की जरा माणूस छान दिसतं, की माझा छान चेहरा बघून तुम्हाला छान वाटेल. तर जशीच मी आंघोळ करते, स्किन केअर करते, मग मला वाटतं की हा चला घ्या आता कॅमेरा मोबाईल घ्या आणि शूट करायला सुरुवात करा. तर मग मी जेव्हा स्किन केअर करून झालं का तेव्हा सुरुवात करते, कारण सकाळी खूप घाई गडबड असती. प्रशांतजींना टॉवेल द्या, नाश्ता द्या, मेडिसिन द्या, डब्बा करा, ते सगळं शूट करणं पॉसिबलच नाही एवढ्या घाई गडबडीत. तर चला दिवसाची सुरुवात रोजप्रमाणे ते गेले, माझे कामं झाले, आता पूजा करेल, व्हिडिओ एडिट करेल जो की आज फ्रायडेला तुम्हाला येईल, कालचा गुरुवारचा. आणि मला तिने दोनला बोलवलंय, तर मग दोन वाजेपर्यंत फ्री होण्याचा प्रयत्न करेल आणि दोनला मी जाईल तिच्या घरी. तर चला आता माझे थोडेसे कपडे मशीनला लावून देते आणि मग देवपूजा करते आणि मग बोलते तुमच्याशी. मी तुम्हाला बऱ्याचदा सांगते की माझे वडील एक्स मिलिटरी मॅन आहेत, मिलिटरीमध्ये होते ते, परंतु आईची तब्येत जरा जास्त सिरियस झाली होती त्यावेळेस, म्हणजे माझ्या सगळ्यात मोठ्या बहीण बहिणीच्या जन्माच्या आधीची गोष्ट आहे ही. तर मग त्यावेळेस वडिलांना यावं लागलं कारण खूपच सिरियस कंडिशन होती. तर त्यांची पूर्ण सर्व्हिस नाही झाली, ज्यासाठी पेन्शन लागू होते ते पूर्ण सर्व्हिस झाली नसल्यामुळे त्यांना पिनरी ग्रँट मिळते, म्हणजे वर्षातून एकदा त्यांना पैसे भेटतात.
तर मी नाशिकला असताना त्यांचे हे जे काही त्यांचं पेन्शन त्यांना चालू करून आणणं, हे सगळं त्यांचे जे कामं आहे ते आम्हीच बघायचो, प्रशांतजी आणि मी. इव्हन आम्ही एकदा दिल्लीला सुद्धा गेलो होतो त्यांच्या कामासाठी. ते मग कसं दरवर्षी हयातीचा दाखला द्यावा लागतो की ही पर्सन आहे, हे पर्सन आहेत ब लाईव्ह आहेत. तर मग मी जायची, त्यामुळे तिथे माझाच नंबर आहे. तर आत्ता मला नाशिकच्या सैनिक कार्यालयामधनं फोन आला होता की म्हणे मॅम त्यांचं, ते लोक मला ओळखताय कारण तेव्हा मी बरीच जायची, तर त्यांच्या हयातीचा दाखला दिलेला नाही म्हणे. म्हटलं बरं बरं ठीक आहे चालेल. मग मी त्यांनाही तेच सांगितलं, म्हटलं मी हैदराबादला आहे पण मी फोन करून कळवते म्हटलं घरी, आणि मग ते आणून देतील म्हटलं. तर आता आईला फोन करून सांगते, आईला भावाला, आणि मग ते नेऊन देतील असं. तर सरकारी नोकरी म्हणजे बरेच लोक नाही का, सरकारी नोकरी ही अशी असते, त्यांनी देश सेवा केली. आणि माझे वडील तर मिलिटरीच्या गप्पा मारताना इतका जोश येतो त्यांना, इतके छान छान किस्से ते सांगता, असं वाटतं ऐकतच राहावा. आणि माझे वडील वडिलांना पॅरलाइजचा अटॅक आला. आता माझे वडील एटी प्लस आहे, एटी टू रनिंग आहे, तरी सुद्धा, आणि त्यांचा एक पाय बऱ्यापैकी डॅमेज आहे, म्हणजे काम नाही करत, तरी पण ते स्वतःचे सर्व कामं स्वतः करतात, स्वतःचे सर्व कामं, इवन त्यांची अंडरवेअर सुद्धा ते स्वतःच धुता. दोन दोन सुना असताना नाही आवडत त्यांना द्यायला स्वतःचे कपडे, म्हणजे अंडरवेअर नाही देते कधीच धुवायला कोणाकडे, पहिल्यापासून ते स्वतःच धुता. आणि त्यांची will power खूप स्ट्रॉंग असल्यामुळे ते त्या याच्यातून बाहेर आले. ते बेडवर जेव्हा असताना ते कधीच स्वस्थ नाही बसत, कंटिन्यू ते हाताचे व्यायाम करत राहणार, पायाचे व्यायाम करत राहणार. आणि त्यांची will power खूप स्ट्रॉंग असल्यामुळे आजच्या तारखेतही ते स्वतःचे कामं सगळे स्वतः करू शकता, कोणावर डिपेंड नाहीये. आणि ह्या गोष्टीचा आम्हाला खूप प्राऊड आहे की, आणि आम्ही देवाचे खूप आभार मानतो सगळे, परमेश्वराने त्यांच्यावर अशी वेळ नाही आली आणली की त्यांचं सगळं दुसऱ्यांना करावं लागेल. परस्वाधीन जीणं नको नाही का, आणि दुसऱ्यालाही त्रास, त्या व्यक्तीलाही स्वतःला त्रास. मिलिटरीमध्ये असल्यामुळे ह्या सगळ्या क्वालिटीज त्यांच्यामध्ये आहे असं मी म्हणेन, किंवा त्यांच्यात त्या सगळ्या क्वालिटीज होत्या म्हणून ते मिलिटरीत गेले आणि म्हणून ते एवढ्या मोठ्या आजारातूनही सावरले आणि छान स्वतः व्यायाम करता आणि हेल्दी आहेत. तर चला आता आईला फोन करून सांगते की त्यांचे हयातीचा दाखला, सर्टिफिकेट जे काही असेल ते नेऊन द्यावं नाशिकच्या सैनिक कार्यालयामध्ये. तर इथे बटाट्याची सुकी भाजी बनवून तयार आहे देण्यासाठी. इथे खीर पण बनवली गेली आहे, घट्ट बनवली एकदम अशी छान अशी. हे बघा, दोन भांड्यांमध्ये बनवली, डब्यांमध्ये पॅक करून ते देणार आहे. आणि पुऱ्या लाटताना ती तेल लावून पुऱ्या लाटत होती. मी कणिक भिजलं, आधी तीन किलो कणिक भिजलं, नंतर परत अजून आम्हाला दोन एक किलो कणिक भिजावं लागलं.
तर मी पुऱ्या तळते आणि ती लाटून देते. अर्ध्या तिने लाटल्या, तर ती तेल लावूनच लाटत होती. मी काय कधी असं तेल लावून लाटलेल्या नव्हत्या, पण मग तिला पूजाही करायची होती, पूजा करायची वेळ झाली होती. मग मी तिला म्हटलं जा तू पूजा कर, मी करून घेते बाकीच्या पुऱ्या. आणि ही तरी छोटी, याच्यापेक्षा अजून मोठ्या मोठ्या पुऱ्या तिने केल्या भटुऱ्या भटुऱ्याच्या साईजच्या. आणि मग दोन दोन पुऱ्या आणि थोडीशी बटाट्याची भाजी. ते डिस्पोजेबल डब्बे असतात ना सिल्वर फॉईलचे, फॉईल सारखे, त्या त्या डब्यांमध्ये आणि छोट्या डब्यांमध्ये खीर सेपरेट असं नेलं. तर त्या बस्तीमध्ये खूप छोटे मुलंच खूप होते ॲक्च्युली, आणि छान झालं. म्हणजे थोड्या थोड्या क्लिप घेतल्या मी, तर भरपूर अशा पुऱ्या केल्या होत्या. म्हणजे एकशे वीस केल्या आधी डब्यांमध्ये पॅक करायला. आणि कसं म्हटलं त्या लोकांचं जेवण नको होऊन जायला असं तिला टेन्शन होतं. तर मग आधी आम्ही डब्बे पॅक करून घेतले आणि मग म्हटलं आपल्याला जे लागणार आहे जेवायला ते आपण आल्यानंतर करू. तर हे बघा इथे तिने वाटीमध्ये तेल तेल ठेवून घेतलंय आणि थोडंसं असं तेल घेऊन मग ती पुरी लाटत होती. तर छान लाटल्या गेल्या, मस्त केल्या पुऱ्या. आता हे डब्बे जे आणलेले आहे त्यांनी, मी डब्बे पॅक करते. इथे बटाट्याची भाजी, इथे ही मस्त घट्ट खीर केली जेणेकरून लीक नको व्हायला. आणि इथे ह्या पुऱ्या आहे, अजून पुऱ्या बनवायचं काम चाललंय. आता मी डब्बे भरते. हे सहा सव्वा सहाच वाजले होते, परंतु इकडे जरा थंड वातावरण आहे त्यामुळे अंधार पडला आहे. तर हे बघा इकडे आम्ही तिघं, तिचे मिस्टर्स, ती स्वाती आणि मी, आम्ही तिघं जण त्यांच्या कारमध्ये ते डब्बे घेऊन गेलो झोपडपट्टीमध्ये. लहान लहान मुलं, मोठे माणसंही आले होते, कारण प्रसादच होता ना. आणि अडीचला तिच्याकडे गेली, आत्ता सात वाजले, सातला दहा कमी आहे. तर आम्ही जस्ट आता झोपडपट्टीमध्ये जाऊन प्रसाद वाटून आलो. तर स्वतःचंही यूट्यूब चॅनल आहे, एज्युकेशनशी रिलेटेड आहे. तिला नव्हतं शूट करून असं दाखवायचं बुवा नाही का, असं कुणाचं गुप्तदान बुवा. आणि तिचं वैभव लक्ष्मीचं आज उद्यापन आहे. तर तिने बायकांना बोलवून आपण जसं पुस्तक देतो, हळद कुंकू देतो, खीर देतो खायला, त्याच्याऐवजी मग तिने हे केलं. तर म्हणून मी पण खूप काही असं शूट घेतलं नाही. आणि आता मी झोपडपट्टी आहे इथे ना, तिथे जाऊन तो प्रसाद वाटून आलो. आणि मग मी घरात आली आता, कारण प्रेसवाला प्रेसचे कपडे घेऊन आला होता. मग म्हटलं चला आपण दिवा पण लावून येऊ, पण मी सकाळी लावलेला दिवा चालूच आहे. तर मग आम्हालाही जेवायला तिच्याकडे आहे. प्रशांतजी काय अजून आले नाही, त्यांना फोन केला होता तर ते बोलले उशीर लागेल मला. तिच्याकडे कोणी गेस्ट येत आहे, फोन आला. तर मग अजून आता आमच्यासाठी काही आयटम बना बनवायचे आहे. मग मी तिला म्हटलं तुला माझ्या मदतीची गरज आहे का, मी येऊ का आत्ता? तर ती बोलली हा चल बुवा, मला बरं वाटेल तू आली तर. तर मग म्हटलं बरं ठीक आहे. तर मी आता घरात आले होते, म्हटलं दिवा बिवा बघून येऊ, इस्त्रीचे कपडे घेतले आणि मी चालले आता. प्रशांतजींना यायला उशीर आहे, तर मी आता जाते तिच्याकडे. अजून एक दोन भाज्या वगैरे बनवायच्या आहे त्याच्यासाठी. आणि इथे एकीकडे बटाटे लावण्यात आलेले आहे, छोले आहे.
और ये बना रही है हमारे लिए स्पेशल.
छोले और आलू टमाटर मटर.
हाँ, तो ये बिना प्याज लहसुन का खाना बनाती है, तो मैंने सोचा चलो मैं भी सीख लेती हूँ. इथे पुऱ्यांचा आटा भिजवून ठेवलाय. मिक्सरच्या जारमध्ये टमाटो, तो कितने सात आठ टमाटे. अच्छा, तो बीज भी नहीं निकालते इसका?
सात आठ. ना रे, बीज है.
अच्छा, इनको तो टमाटर पसंद ही नहीं आता ये बोल.
मेरे हाथ की खाई थी, नहीं खाई थी ये.
हाँ, वो वो ऐसे ही है, उनको रजनीत के हाथ का सारा खाना बहुत पसंद.
बी, बीबी बीबी के हाथ का ड्रामा.
नाट आता इथे पॅन ठेवण्यात आली आहे आणि हरी मिर्च आणि टमाटरची ग्रेव्ही आहे जिला आता फ्राय केलं जाईल. आणि यांच्या फ्रीजला बघा किती सगळे स्टिकर्स लागले लावलेले. बच, बच्चों ने लगाए है. हा, तर हे काही लहान मुलांनी नाही लावले, हे मुलांच्या.
ये वो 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 स्पॉट हो गए थे फ्रिज पे.
हे देखो सारे, अच्छा स्पॉट हो गए थे ऑलरेडी.
तो स्पॉट को साफ करने के लिए, अच्छी बनाने.
अच्छा, तर मुलांच्या आईने सगळे लावलेले फ्रीज. हिंग और जिरा.
हींग जीरा डाला है, बाकी अभी धनिया डालूंगी, छोले मसाला, नमक तो शायद छोले में ही पड़ा है, पता नहीं, मेरे को डाउट हो रहा है.
अच्छा, तेलामध्ये फक्त जिरं टाकलं तिने आणि जिरं तडतडल्यावर ती प्युरी टाकली टमॅटोची आणि ग्रीन चिलीची. आणि तिकडे चहाचं पाणी उकळतंय छोल्याच्या भाजीला टाकायला. आणि छोले मसाला यूज करणार आहे ती भाजीला. इथे छोले मसाला यूज केला जातोय.
ठीक है, ये चाय का पानी.
हा, चाय का पाणी. हा, आणि ही टाकली धनिया पावडर दोन चमचे, चांगली गाढा पण आणि टेस्ट पण येते छान.
हम्म
कसूरी मेथी.
हम्म
अच्छा, ये है कसूरी मेथी.
हाँ, थोड़ा टेस्ट अच्छा आ जाता है.
अच्छा, आमचूर पावडर. हे छोले रात्री भिजवले होते तिने आणि छान शिजले. आणि शिजल्यानंतर ती पोटॅटो मॅशरने थोडेसे मॅश करून घेते, म्हणजे जेणेकरून ग्रेव्ही थोडी गाढी होईल. डाल दूं ये उस कढाई में?
हाँ डाल दे, डाल दे, वो गर्म है ना, ठीक ले ले, हिला हिला उधर से हिला दे, हिला.
हा, तर हा मसाला छान. अच्छा, तर तळलेल्या मसाल्यामध्ये आता हे छोले अशा पद्धतीने टाकले गेले. अभी ये चाय का पानी भी जाएगा इसमें.
डाल
हे चहाचं पाणी.
इतना ही चाहिए.
अच्छा, तर चहाच्या पाण्यामुळे कलर असा छान आला भाजीला. मीठ तुझे चेक करना था ना नमक?
हाँ यार, वो तू चेक कर, अभी मैं तो नहीं खा सकती ना, तू एक टेस्ट कर तो मैं डालती हूँ तेरे में.
अच्छा, हाँ.
चम्मच ले ले.
हम्म डाला हुआ है.
हाँ है, हाँ मेरे को डाउट था.
हम्म हम्म
अच्छे से, हाँ तो ठीक.
मस्त खट्टा खट्टा टेस्ट आहे, छान टेस्ट आहे. मी आता टेस्ट केली, तुम्ही बघू शकता किती गाढी मस्त आणि खूप टेस्टी पण आहे छान. आणि इथे आहे आलू मटरची सब्जी, तुम्ही बघू शकता किती थिक छान अशी ग्रेव्ही आहे.
आणि आता ह्या गरमागरम पुऱ्या आम्हाला खाण्यासाठी इथे आहे खीर, ते छोले, त्याच्यानंतर इथे आहे ती आलू मटर. अरे ये सब्जी तो कितनी पडी है. आणि हा बुंदीचा रायता. तर आता आम्ही जेवण करायला बसत आहोत. स्वाती मॅडम वाढताय, त्यांचा उपवास आहे. <laughs> दहा वाजत आले. ऍक्च्युली त्यांच्याकडे ना तिचे जावई लागता नात्याने, ते आलेले. तर मग जेंट्स लोकांचं जेवण झालं, प्रशांतजी प्रशांतजी आणि स्वातीचे मिस्टर आणि ते आलेले गेस्ट, ते जेवले सगळे आणि ते खाली वॉक करायला गेले. तर मग आता आम्ही जेवतोय. हे बघा, इथे आता आम्ही जेवणार आहोत. तर या तुम्ही पण जेवायला. कसा वाटला आजचा व्हिडिओ? आवडला का? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज do subscribe. आणि आजचा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. Thank you so much. Bye bye. Love you all. तर अशा पद्धतीने चाललेला आहे माझा डाएट.